मी काय म्हणते, हे तरी तरंग पहा, कलर पहा, काय सुरेख आला आहे ना. नमस्कार मित्रांनो, आज आपण झणझणीत नाशिकची मिसळपाव करत आहोत. खूप जणांना आपल्याकडचीच मिसळपाव आवडत असते. नाशिकची मिसळपाव हे काळ्या मसाल्यातली असते. तर आज आपण तशाच पद्धतीने करून तयार करणार आहोत. करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. मिसळपाव करण्याची सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे आपल्याला मटकीला मोड आणून घ्यायची आहे. त्यासाठी मटकी रात्रभरांसाठी भिजवून घ्यायची आहे आणि दिवसभरांसाठी सुती कापडामध्ये बांधून ठेवायची आहे किंवा पाच ते सात तासांसाठी भिजवून ठेवा आणि रात्रभरांसाठी कापडामध्ये म्हणजे सुती कापडामध्ये छान बांधून ठेवायची आहे. मस्त अशी मोड येऊन जाते मटकीला. नंतर आपण काय करून घेऊया, एक कढई घेऊ, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं, त्यामध्ये मटकी टाकायची आहे, छान एकत्र करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये टाकायची आहे हळद, चवीनुसार मीठ, तेल टाकून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान पाच मिनिटांसाठी उकळी काढून घ्यायची आहे. मटकीला छान पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे या उकळत्या पाण्यामध्येच. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. यामध्ये काळं वाटण जाणार आहे, त्यासाठी आपण काळं वाटणाची तयारी करू. काळं वाटण तयार करण्यासाठी आपण गॅसवरती छान हे जे वाटणाचे प्रकार आहे ते भाजून घेऊया. खरं तर ना हे चुलीवरती भाजल्या जाते आणि हे जे झणझणत अशी मिसळपाव आहे ते सुद्धा चुलीवरती केली जाते. तुम्ही सुद्धा चूल असेल तुमच्याकडे तर नक्कीच चुलीवरतीच करून पहा. चुलीवरची काही गोष्टच वेगळी असते. तर हे आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर खोबरं लवकर भाजण्यात येतो आणि कांदा भाजायला थोडा चार पाच मिनिटाचा वेळ जातो. तर खोबरं आपण मस्त असं भाजून घेऊया. एक कांदा घेतलेला आहे, त्याचे साल काढून घेतले मी आणि त्यावरती कट मारून घेतले आहे आणि एक खोबऱ्याचा पाट घेतलेला आहे. तर मस्त असं हे खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आणि कांदा भाजायला थोडा वेळ जातोच. तुम्हाला या पद्धतीने गॅसवरती भाजायचं नको वाटत असेल तर तुम्ही हे चिरून छान तव्यावरती सुद्धा तेल टाकून भाजून घेऊ शकता. तर मी ते भाजून घेतले आहे. कांदासुद्धा भाजून झालेला आहे, कांदासुद्धा काढून घेऊया. जो कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलं होतं ते मी कट करून घेतलं आहे, गार करून पूर्णपणे. आणि हे जे आहे ते कट करून घ्यायचे म्हणजे अवघड जाणार नाही मिक्सरवरती वाटण्यासाठी. यामध्ये अद्रकचे तुकडे टाकून घेतलेले आहे, लसणाच्या काही पाकळ्या टाकून घेतल्या, कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेऊया. या जागी कोथिंबीर टाकायची नाही, कोथिंबीरीच्या काड्याच टाकायच्या आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली तर हे जे वाटण आहे ते हिरवं होऊ शकतं, त्यामुळे कोथिंबीरीच्या काड्या टाकायच्या. मस्त असं वाटण रेडी झाले आहे आणि तोपर्यंत आपली मटकीसुद्धा शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के या मटकीला या पाण्यामध्ये शिजवायचं होतं. मस्त मटकी शिजलेली आहे.
आता या मटकीला आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. मिसळ आपल्याला झणझणीत आणि तर्रीदार करायची आहे, त्यासाठी तेल थोडं जास्तच टाकायचं. इथे मी चार चमचे तेल टाकलं होतं. नंतर तेल थोडं कमी गरम असतानाच गॅस जेव्हा चालू करताना लगेच यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहे. एक चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद आणि हे लसूणी मसाला आहे, म्हणजे कांदा लसूणी मसाला असतो ना तो मसाला आहे. इथे माझ्याकडे काळा मसाला नव्हता, संपला होता म्हणून मी हे लसूणी मसाला टाकला आहे. तुमच्याकडे असेल तर ते टाका किंवा हा नसेल तर घरचा तुम्ही मसाला कोणता पण टाकू शकता. छान मसाल्याला मी एकत्र करून घेतलं. नंतर छान त्या मसाल्यांवरती थोडं थोडे बुडबुडे यायला सुरुवात झाली तेव्हा मी इथे जे आपण वाटण तयार करून घेतलं ते टाकलं होतं. ते वाटणसुद्धा मस्त असं एकत्र करून घेतलं आहे. त्यावरती एक प्लेट ठेवून छान एकाच मिनिटांसाठी वाटणला छान परतून घ्यायचं आहे. एकाच मिनिटांसाठी परतल्यानंतर यामध्ये मीठ टाकून घेऊया. थोडंसंच टाकायचं कारण आधीसुद्धा आपण मीठ टाकलं आहे, जेव्हा आपण मटकी शिजवली होती तेव्हासुद्धा मीठ टाकलं, त्यानुसार कमी जास्त तुम्ही मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर आपण एकाच मिनिटांसाठी पुन्हा एकदा परतून घेऊया या मसाल्याला. या मसाल्यांवर पूर्ण भाजी असतं तर हे मसाले जे आहे व्यवस्थित शिजवायचे. छान तर्रीदार मसाले झालेले आहे, तुम्ही पाहू शकता मस्त तर्री सुटलेली आहे मसाल्यांवरती आणि सुगंधसुद्धा अप्रतिम येत आहे. आता जे आपण मटकी शिजवून ठेवली होती ते मटकीला त्या रस्स्यासकट मटकी टाकायची आहे यामध्ये आणि छान एकत्र करून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच मिसळ नाशिकची केली जाते, तर मस्त दिसत आहे ना. आता यावरती ना कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे जे मिसळ आहे छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मिसळ तर ऐंशी टक्के शिजलेली आहेतच, पण या भाजीला या मिसळला छान एक संदापणा याव आणि हे जे तर्री आहे छान मस्त अशी व्हावी याकरिता आपल्याला पाच मिनिटासाठी छान उकळून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता मिसळचा कलरच बदललेला आहे, मस्त तर्रीदार अशी मिसळ तयार झालेली आहे. आता गरमागरम मिसळ आपण सर्व करून घेऊया. सर्व करण्याची सुद्धा एक टेक्निक आहे आणि पद्धत आहे, तर ते सुद्धा तुम्ही पहा. मस्त अशी तर्रीदार मिसळ रेडी आहे. आता सर्व करून घेऊया मस्त गरमागरम मटकीला. त्यासाठी एका प्लेटमध्ये छान शेव घेतलेली आहे, बारीक लहान शेव घेतली. हे शेव जे आहे ते मी घरीच करून घेतली होती आणि जे मटकी असते ते ठेवायची आहे, छान व्यवस्थित करून घ्यायची. नंतर त्यावरतून बारीक मोठी शेव ठेवायची आहे, छान रस्सा टाकायचा भाजीचा आणि यावरतून टाकायचा आहे छान बारीक चॉप केलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर मस्त असा कट टाकायचा आहे. कट म्हणतात आमच्याकडे याला.
आणि रस्सा तर्री मस्त वरची तर्री जी असते भाजीच्या ते टाकायची आहे. तर इथे गरमागरम मिसळपाव रेडी आहे. मिसळ वाढलेली आहे छान, त्याच्यासोबत पाव आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, लिंबाची फोड आहे आणि मस्त झणझणीत कट आहे. याला तुम्हाला कट म्हणतात तुमच्याकडे की काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर मस्त रेडी झालेली आहे, थाळीच म्हणू शकतो आपण याला एक प्रकारची. तर मस्त झालेली आहे रेडी. तुम्हाला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन मस्त अशा झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.